लवकरच दिवाळी येत आहे आणि दिवाळी म्हटलं की सर्वांच्या आवडीचा पदार्थ तो म्हणजे कुरकुरीत अशी चकली. तर बऱ्याच जणांना चकलीच्या भाजणीचं टेन्शन येतं, जर भाजणी चुकली तर चकली बिघडते. तर यासाठीच आज आपण फक्त दोन वाटी ज्वारीच्या पिठापासून अगदी कुरकुरीत अशी होणारी, अजिबात तेल न पिणारी, मऊ न पडणारी, दोनशे टक्के कुरकुरीत अशी ज्वारीच्या पिठाची चकली आणि त्याचं योग्य प्रमाण मी तुम्हाला सांगणार आहे. चकली अगदी परफेक्ट अशी तयार करण्यासाठी खूप साऱ्या टिप्स या व्हिडिओमध्ये मी शेअर केलेल्या आहेत. जरी तुम्ही पहिल्यांदा जरी चकली बनवत असाल तर अजिबात बिघडणार नाही, दोनशे टक्के तुमची चकली अगदी मस्त परफेक्ट आणि कुरकुरीत अशीच होईल. चला तर मग कोणतेही झंझट न करता झटपट अशी होणारी ज्वारीच्या पिठाची आज आपण चकलीची रेसिपी पाहूयात. वेळ न घालवता लगेचच आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम पहा, आपल्याला इथे एक वाटी डाळे घ्यायचे आहेत. काही भागात याला डाळवं सुद्धा म्हटलं जातं. तर हे डाळे ना आपल्याला मिक्सरला बारीक असे वाटून घ्यायचे आहेत. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व डाळे घालायचे आहेत. आता याला झाकण लावून आपण हे मिक्सरला बारीक असे दळून घेऊयात. पहा, या ठिकाणी मी हे डाळे मिक्सरला अगदी बारीकसर असं दळून घेतलेलं आहे. अगदी पिठाप्रमाणे याचे पावडर बनवून घेतले. आता आपल्याला हे जे दळून घेतलेलं डाळे आहे किंवा या डाळीचं जे पीठ आहे ते व्यवस्थित असं चाळून घ्यायचं आहे. सर्व पीठ या चाळणीमध्ये काढून घेऊयात आणि व्यवस्थित असं चाळून घेऊयात. पहा, इथे संपूर्ण डाळ्याचं पीठ आपण चाळून घेतलेलं आहे. पहा, खाली काही असे रवाळसर कण राहतात, त्यासाठी अवश्य चाळूनच घ्यायचे. यानंतर पहा, इथे मी घेतलेलं आहे ज्वारीचे पीठ. तर ज्वारीचे पीठ सुद्धा आपल्याला ज्या वाटीने आपण डाळे मोजून घेतले होते ना त्याच वाटीने मोजून दोन वाट्या ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे आणि हे पीठ सुद्धा आपल्याला चाळून घ्यायचं आहे. इथे मी महत्त्वाची टीप तुम्हाला सांगते, ते म्हणजे ज्वारीची चकली बनवताना नेहमी ज्वारीचं पीठ जे वापरतोय ते ताजं असावं, जुनं पीठ अजिबात वापरायचं नाही. यानंतर यामध्ये आपल्याला काही बेसिक मसाले घालायचे आहेत, जसे की एक चमचा हळद, सोबतच दोन चमचे लाल तिखट. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त ठेवू शकता. यानंतर दोन चमचे धना जिरा पावडर घालायची आहे. सोबतच एक चमचा ओवा हातावरती घ्यायचा आहे आणि तो हातावरती चोळून घ्यायचा आणि पिठामध्ये टाकायचा आहे, म्हणजे ओव्याचा खूप छान असा फ्लेवर आपल्या चकलीला येतो. त्यानंतर यामध्ये अडीच चमचे पांढरे तीळ घालायचे आहेत. सोबतच चवीनुसार आपल्याला मीठ घालायचे आणि आता हे सर्व जिन्नस छान असं यामध्ये एकजीव करून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. अतिशय सोपी होणारी ही चकली आहे. योग्य प्रमाण मी तुम्हाला सांगितलंय, त्यानुसार तुम्ही ही चकली बनवून घेऊ शकता. सर्व छान एकजीव असं मिक्स करून घ्यायचंय. सर्व मसाले पहा या पिठामध्ये छान एकजीव असे मिक्स करून घेतलेले आहेत. आता आपल्याला यामध्ये घालायचं आहे कडकडीत असं तेलाचं मोहन. दोन चमचे तेलाचं मोहन मी कडकडीत गरम करून यामध्ये घातलंय.
आता हे सर्व मोहन या पिठामध्ये आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर मोहन गरम आहे, तेल गरम आहे, त्यामुळे चमच्याच्या मदतीने सुरुवातीला मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मग आपण हाताने हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. तर मंडळी अजिबात आपल्याला याची उकडसुद्धा काढायची नाही. उकड न काढता अतिशय सोप्या पद्धतीने आज आपण चकलीची रेसिपी बघतोय. पहिल्यांदा जरी तुम्ही ही रेसिपी बनवत असाल ना, नक्कीच तुम्हाला ही रेसिपी अगदी परफेक्ट अशी जमेल. आता पहा, हे सर्व मोहन आपण छान असं हाताने व्यवस्थित असे या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचे. हातामध्ये पहा या पद्धतीने पीठ व्यवस्थित चुरून घ्यायचे, जेणेकरून हे जे मोहन आहे ते सर्व पिठाला छान असे लागले जाईल. तर पहा, आपण यामध्ये मोहन घालतो ना, यामुळे आपली चकली अतिशय परफेक्ट अशी शंभर टक्के कुरकुरीतच होते. सोबतच चकली अजिबातच जास्तीचं तेल वगैरे पीत नाही. तर पहा, सर्व पीठ आपण याच पद्धतीने व्यवस्थित असं चुरून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. पाहू शकता इथे हातामध्ये पीठ घेतल्यानंतर मस्त याचा गोळा तयार होतोय. हे पीठ असं गोळा होतंय म्हणजे त्याचा मुटका तयार होत असेल तर समजायचं आपल्या सर्व पिठाला मोहन छान असं व्यवस्थित लागलेलं आहे. यानंतर पहा, इकडे आपण गॅसवरती पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. पाणी अगदी कडकडीत असं उकळून म्हणजेच गरम करून घ्यायचं आहे. आता हे गरम केलेलं पाणी आपल्याला या पिठामध्ये थोडं थोडं घरात घालायचं आहे आणि हे पीठ आहे ना ते भिजवून घ्यायचं आहे. जास्तही पाणी नाही घालायचं, फक्त पीठ भिजेल इतपत आपल्याला थोडं थोडं करत यामध्ये पाणी घालायचं आहे. तर आपण याची उकड काढणार नाही, त्याच्यासाठी हा बेटर ऑप्शन आहे. तर गरम पाणीच यामध्ये थोडं थोडं करत घालू आणि पीठ व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. जसं जसं लागेल तसं तसं यामध्ये पाणी टाकूया आणि मिक्स करून घेऊया. फक्त आपल्याला इथे पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर पहा, या ठिकाणी आपण हे पीठ आहे ते व्यवस्थित असं गरम पाणी घालून भिजवून घेतलेलं आहे. आता काय करायचं, हे सर्व पीठ असं एका जागी गोळा करून घ्यायचं आहे आणि लगेचच यावरती आपल्याला एक ताट झाकून ठेवायचं. दहा ते पंधरा मिनिटाकरता असंच ठेवायचं, म्हणजे या पिठाला छान अशी वाफ बसेल. पंधरा मिनिटानंतर यावरचं आपण झाकण काढूया. पहा, छान अशी वाफ याला लागलेली आहे, म्हणजेच आपल्याला इथे याची उकड काढायची अजिबातच गरज पडत नाही. आता पहा, आपलं पीठ छान असं वाफलेलं आहे, म्हणजे याला छान वाफ बसलेली आहे. लगेचच आता हे पीठ आपण मळून घेऊया. तर इथे आपल्याला ना गरम पाण्याचा थोडासा म्हणजे जसं लागेल तसा वापर करायचा आहे आणि हे पीठ व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. अगदी थोडं थोडं करत आपल्याला गरज पडली तरच यामध्ये गरम पाणी वापरायचं आणि पीठ मळून घ्यायचं आहे. तर हे जे पीठ मळतोय ना आपण, ते मळताना पीठ जरासं आपल्याला हलकंसं घट्टसरच मळायचं आहे. पीठ अजिबातच पातळ वगैरे मळायचं नाही. जर पीठ पातळ मळलं तर मग चकलीला काटे अजिबातच येत नाही. जरासं घट्टसर आपल्याला पीठ मळायचे, जेणेकरून आपली चकली छान काटेदार होईल. ही एक महत्त्वाची टीप आहे, ती सुद्धा लक्षात ठेवा. चला तर आपण छान घट्टसर असं हे पीठ मळून घेऊया.
जितकं जास्त तुम्ही हे पीठ मळाल ना, छान दाबून दाबून असं हे पीठ मळून घ्यायचंय. जितकं जास्त आपण हे पीठ छान असं मळून घेऊ तितकी आपली चकली छान अशी होणार आहे, अगदी कुरकुरीत होणार आहे. अजिबातच चकली पाडताना वगैरे ती तुटणार नाही. पहा अशा स्वरूपाचं इथे मी हे पीठ मळून घेतलेलं आहे. जास्त घट्ट नाही किंवा अजिबात पातळही नाही, हलकंसं असं घट्टसर हे पीठ मळून घेतलंय. लगेचच याचे या आकाराचे आपल्याला गोळे बनवून घ्यायचे आहेत. म्हणजे सोऱ्यामध्ये घालण्यासाठी आपल्याला अशा आकाराचे गोळे बनवून घ्यायचे आणि जे शिल्लक राहिलेलं पीठ आहे त्यावरती झाकण ठेवायचे. जसं जसं लागेल तसं त्यामधून आपल्याला पीठ काढून घ्यायचे. यानंतर पहा या पद्धतीचा इथे मी सोऱ्या म्हणजे शेवगा घेतलेला आहे. आता या शेवग्यामध्ये सुद्धा आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. चकतीला सुद्धा तेल लावायचे, संपूर्ण सोऱ्याला तेल लावून घ्यायचे. तर इथे अजून एक टिप सांगते, ते म्हणजे बघा चकती लावताना चकलीची जी खरखरीत बाजू आहे ती बाहेरच्या बाजूला ठेवायची आणि जी मऊ बाजू आहे ती आतल्या बाजूला ठेवायची. म्हणजे काय होतं, आपल्या चकलीला काटे छान असे येतात. बघा सोऱ्याला तेल लावून घेतलं की यामध्ये चकलीच्या पिठाचा गोळा घालायचा आहे आणि सोऱ्या बंद करून घेऊया. आता हलकासा हा सोऱ्या फिरवून यामधून थोडंसं पीठ आपल्याला बाहेर काढून घ्यायचं आहे. चला लगेचच याचा चकल्या बनवून घेऊया. तर इथे लाकडी चॉपिंग बोर्डवरती अगोदर आपण चकल्या बनवून घेऊया. पाहू शकता चकली अगदी छान काटेदार अशी होते, याला छान असे काटे येतात. अजिबातच आपली चकली कुठेही मध्ये तुटत वगैरे नाही. जर आपलं पीठ छान मळलं गेलं ना तर चकली छान अशी होते, अजिबात चकली पाडताना तुटत नाही. तर पहा या आकाराची मी चकली बनवून घेतलेली आहे. त्यानंतर याचं टोक टोक आपल्याला चिटकवून घ्यायचं आहे, जेणेकरून चकली तेलामध्ये टाकल्यानंतर सुटणार नाही.
याचं शेवटचं
याच पद्धतीने पहा मी तुम्हाला आणखीन एक चकली बनवून दाखवते. इथे मी या मोठ्या आकाराच्या चकल्या बनवून घेते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान मोठ्या आकाराच्या चकली बनवू शकता. पहा किती लांबून वरून मी हे पीठ सोडते तरीसुद्धा आपली चकली अजिबातच तुटतसुद्धा नाही. छान अगदी काटेदार अशी आपली ही चकली तयार होतीये. पहा मस्त अशा आपल्या या चकल्या इथे तयार होतात. या चकल्या तुम्ही चॉपिंग बोर्डवरती सुद्धा बनवून घेऊ शकता. आणखीन एक टिप सांगते, त्या म्हणजे बघा अशा प्रकारच्या आपल्याकडे प्लेट्स असतात, या प्लेटवरती सुद्धा तुम्ही चकली पाडून घेऊ शकता. म्हणजे तेलामध्ये टाकायला सुद्धा अगदी सोप्या पडतात. ही टिप वापरून सुद्धा तुम्ही चकल्या अशा चार पाच प्लेटवरती एकदम बनवून घेऊ शकता. तुम्हाला जर तेलामध्ये चकली टाकायला जमत नसेल तर ही टिप तुमच्यासाठी अतिशय उपयोगाची असणार आहे. पाहू शकता मस्त आपल्या चकल्या तयार होतात. आणखीन एक टिप सांगते, त्या म्हणजे बघा अशा पेपरवर सुद्धा तुम्ही चकल्या बनवून घेऊ शकता. म्हणजे तेलामध्ये सुद्धा अगदी पटापट अशा आपल्याला सोडता येतात. तर मंडळी तुम्हाला एक निवेदन आहे की तुम्ही आपला हा व्हिडिओ कोणत्या शहरातून किंवा मग कोणत्या गावातून पाहताय ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. सोबतच तुम्ही जर आपल्या घरगुती भोजन या चॅनलवर प्रथमच आला असेल, नवीन आला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजेच येणाऱ्या आपल्या नवनवीन भन्नाट युनिक अशा रेसिपीचे अपडेट सर्वप्रथम तुम्हाला मिळतील. पहा कागदावरती सुद्धा अतिशय मस्त अशा आपल्या या चकल्या पाडल्या जातात. ही टिपसुद्धा तुम्ही वापरू शकता, जेणेकरून तेलामध्ये आपल्याला अगदी सहजच ही चकली सोडता येईल. चला आता आपण चकली तळून घेऊयात. पहा, इकडे गॅसवरती तेल गरम करायला ठेवलेलं आहे. यामध्ये थोडंसं पीठ सोडून पाहिलं, पीठ पटकन वर आलं म्हणजे तेल अगदी व्यवस्थित असं गरम झालेलं आहे. लगेचच आता आपण यामध्ये चकली सोडून घेऊयात. बघा, प्लेटवरची जी चकली आहे अगदी दुसऱ्या हातावरती काढून घ्यायची आणि अलगद हाताने आपल्याला तेलामध्ये सोडायची आहे. अगदी हलक्या हाताने आपल्याला तेलामध्ये या चकल्या सोडून द्यायच्या आहेत. चकली तेलामध्ये टाकल्यानंतर पहा, याला अजिबातच धारा वगैरे लावायचा नाही. यावरचे बुडबुडे जेव्हा कमी होतील तेव्हाच आपल्याला याला धारा लावायचा आहे. म्हणजे चकली जरा हार्ड झाल्यासारखी वाटेल, कुरकुरीत झाल्यासारखी वाटते ना, तेव्हा आपल्याला ही चकली पलटवून घ्यायची आहे. चकली तळताना आपल्याला गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची आहे. तर पहा, चकली ते जराशी हार्ड म्हणजे कुरकुरीत अशी झालेली आहे. पलटवून घेऊया आणि दुसऱ्या बाजूने छान अशी तळून घेऊया. छान असा सोनेरी रंग येईपर्यंत या चकल्या आपल्याला दोन्ही बाजूनी तळून घ्यायच्या आहेत. पहा, इथे आपली चकलीला मस्त असा सोनेरी रंग आलेला आहे. छान कुरकुरीत अशी आपली ही चकली तळून झालेली आहे. चकल्या लगेचच तेलामधून काढून घेऊयात. इथे मी तुम्हाला महत्त्वाची टिप सांगेन, त्या म्हणजे जेव्हा आपण चकली तळतो तेव्हा गॅसची फ्लेम अजिबात हाय ठेवायची नाही, नाहीतर मग चकलीला फक्त बाहेरूनच रंग येतो परंतु ती आतमध्येपर्यंत तळली जात नाही. किंवा अगदीच तुम्ही तेल जर तुमचं जास्त गरम नसेल, अगदी लो फ्लेमवरती तळत असाल आणि तेल जर तुमचं तापलं नसेल तर मग चकली तळाशी जाऊन बसते किंवा मग चकली जास्तीचं तेल पिते आणि तेलकट होते. त्यासाठी मध्यम गॅसची फ्लेम ठेवायची आहे आणि तेल अगदी मध्यम असंच तापलेलं असायला हवं. चला, याच पद्धतीने आपण इतर आपल्या राहिलेल्या सर्व चकली तळून घेऊयात. मी सांगितलेलं योग्य प्रमाण घेऊन आणि सर्व टिप्स लक्षात ठेवून जर तुम्ही चकली बनवाल ना, दोनशे टक्के तुमची चकली अगदी परफेक्ट अशी होईल. पहा, या ठिकाणी मी सर्व चकली तळून घेतलेल्या आहेत. बघू शकता, अगदी मस्त अशा आपल्या इथे छान काटेदार अशा चकल्या तयार झालेल्या आहेत. पहा, यामधली एक चकली मी तुम्हाला घेऊन दाखवते. बघू शकता, अगदी मस्त झालेली आहे. हातावरती थोडीशी घासून दाखवते. पहा, अजिबात जरासुद्धा आपली ही चकली तेलकट झालेली नाही. याला काटेसुद्धा अगदी मस्त आलेले आहेत आणि चकली दिसायलाही अट्रॅक्टिव्ह सुंदर दिसते. आता ही चकली मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते. पहा, व्हिडिओ पाहताच तुमच्या लक्षात आलं असेल आपली चकली किती छान अगदी कुरकुरीत अशी झालेली आहे. पहा, आणखीन तोडून दाखवते. मस्त कुरकुरीत अशा आपल्या या चकल्या तयार होतात. पहा, आवाजावरून तुमच्या लक्षातच आलं असेल आपली चकली अगदी कुरकुरीत झालेली आहे. सोबतच आतमधून छान नळीसारखी अशी पोकळ झालेली आहे आणि वरून कुरकुरीत अशी झालेली आहे. तुम्ही सुद्धा मी सांगितलेल्या सर्व टिप्स आणि योग्य प्रमाण वापरून ही चकली एकदा नक्कीच बनवून बघा. बऱ्याच जणांना भाजणीची चकली बनवायची म्हटलं की टेन्शन येतं, त्यावेळेस त्यांच्यासाठी हा अतिशय उत्तम असा पर्याय आहे. तुम्ही सुद्धा ह्या दिवाळीला बिना भाजणीची बिना झंझट अतिशय झटपट अशी होणारी ही ज्वारीच्या पिठाची चकली एकदा नक्कीच बनवून बघा.
चला मग मंडळी, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. सोबतच आपल्या घरगुती भोजन या मराठमोळ्या अस्सल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि त्यापुढील बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजेच आपल्या येणाऱ्या भन्नाट युनिक अशा रेसिपीचे अपडेट सर्वप्रथम तुम्हाला मिळतील. भेटूया अशाच पुढच्या एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात रहा, मस्त राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हेल्दी राहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचं खूप खूप धन्यवाद. Bye bye.